तर विरोधकांचा असा आरोप आहे, या प्रारूप विकास आराखड्यामध्ये सत्ताधाऱ्यांचा सहभाग आहे. काय सांगाल या टीकेला?
सर, नक्कीच नाहीये. हा प्रारूप विकास आराखडा तयार करताना हा सर्वसामान्य जनतेला विचारात घेऊन न केलेला आराखडा आहे. हा प्रशासनाने एसी रूम मध्ये बसून केलेला आराखडा तयार केलाय आणि सर्व काम प्रशासनाने केले सर. लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला त्याच्यामध्ये विश्वासात घेतलंच नाही. हा विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यामुळे विरोधक असे आरोप करतात ते. पण विरोधकांना माझी विनंती आहे, आपण खूप मोठे आहात, त्यामुळेच आपल्याला चिंचवड विधानसभेच्या जनतेने 4 वेळा नाकारलंय. त्यामुळे जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम आपण करू नये. जनता सुज्ञ आहे, जनतेला माहिती आहे की हा प्रश्न कोण सोडवणार आहे आणि जनता सुज्ञ असल्यामुळे त्यांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ व आमचे चिंचवड विधानसभेचे आमदार शंकरभाऊ जगताप हे हा डीपीचा प्रश्न हा तेच सोडवणार आहेत, कारण की सत्तेमध्ये असणारीच लोक हा प्रश्न सोडू शकतात. त्यामुळे आमचे आमदार व माननीय मुख्यमंत्री साहेब या गोष्टीसाठी सकारात्मक आहेत.
तर आपल्या सर्वांचं स्वराज्य रक्षक न्यूज मध्ये मनपूर्वक स्वागत. थेरगावमधून गेलेल्या 2 डीपींनी थेरगावचं राजकारण तापवलंय आणि खऱ्या अर्थानं सत्ताधारी असतील आणि विरोधक असतील यांच्यात शाब्दिक खडाजंगी सुरू झाली आहे. आपण लोकप्रतिनिधी संदीपजी गाडे यांच्याकडून जाणून घेऊया खरा हा प्रकार काय आहे. सर नमस्कार.
नमस्कार. थेरगावमध्ये जे डीपी झालाय सर, तिथे डीपी सर्वसाधारणतः जनतेला मान्य नाहीये आणि तो जो डीपी आहे तो त्याच्यावरती आपल्या थेरगावमध्ये 24 मीटरचे 2 रस्ते जातात. मग त्याच्यामध्ये प्रत्येक जो 24 मीटरचा रस्ता टाकलाय तो नागरिकांच्या घरावरून जातोय, जो रिंग रोड टाकलाय तो नागरिकांच्या घरावर जातोय, तर 1 फूट जागा बी मोकळी नाही. आणि अशा ठिकाणी प्रशासनाने तो जाणून बुजून त्या नागरिकांची घरं जातील असं प्रशासनाने केले. आणि हा डीपी प्रसिद्ध झाला 15 मेला मागच्या वेळेस. 15 मेला प्रसिद्ध झाल्यानंतर त्याच्यावरती आमच्या स्थानिक नगरसेवक आम्ही सर्वांनी तो अभ्यास केला की त्याच्यावर नक्की काय होतंय, नागरिकांमध्ये काय संभ्रम निर्माण आहे. नागरिक घाबरले होते किंवा आमच्या घरावर रस्ते जाणारे नागरिक असे घाबरलेल्या मनस्थितीमध्ये होते. मग त्याच्यानंतर आम्हाला म्हणलं याच्यानंतर काय करायला लागेल, तर आम्ही आमचे सर्व नगरसेवक मिळून चिंचवड विधानसभेच्या आमदारांकडे गेलो. या आमदार साहेबांना थेरगावमध्ये सर्व परिस्थिती जी जी काय थेरगावमध्ये जे रस्ते टाकले, जे रिंग रोड टाकले, जे आरक्षण, ते सर्व आमदार साहेबांच्या निदर्शनास आणून दिलं. आमदार साहेबांना सर्व माहिती दिली. माहिती दिल्यानंतर आमदार साहेबांनी आम्हाला काय सांगितलं की आपल्याला तुमच्या लोकांना तुम्ही आपण पहिले जी लोक घाबरलेली आहेत त्या लोकांना पहिले तुम्ही जाऊन त्यांना भेटा आणि त्यांना बिनधास्त करा की तुमच्या एका बी नागरिकाच्या घरावरती हा रस्ता टाकणार नाही, तुमच्या विटेला बी धक्का लावून देणार नाही, तुम्ही त्यांना जाऊन सांगा. आणि मग आम्ही काय केलं की थेरगावमध्ये आम्ही आमच्या थेरगावमध्ये आल्यानंतर सर्व नागरिकांची एक मिटिंग ऍडजस्ट केली आणि त्या मिटिंगमध्ये काय मिटिंगला बोलवली, त्या मिटिंगला चिंचवड विधानसभेचे आमदार येणार आहेत आणि आमदार आपल्याला मार्गदर्शन करतील आपण आणि त्याच्यावर तुमच्या ज्या समस्या आहेत तुम्ही आमच्या आमदारांना सांगा, म्हणजे आपण नागरिकांना त्याच्यामधून कसे वाचवता यासाठी प्रयत्न केले. आम्ही ती मिटिंग थेरगावमधील न्यू इंग्लिश मिडियम स्कूल या ठिकाणी बोलवली होती. त्या ठिकाणी कमीत कमी 1,500 ते 2,000 नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि उपस्थित असल्यानंतर त्या नागरिकांनी आमच्या आमदार साहेब त्या ठिकाणी उपस्थित झाले. आमदार साहेबांनी त्यांच्या समस्या सांगितलं की भाऊ, इथं जे आरक्षण जो 24 मीटरचा रस्ता टाकलाय त्याच्यावरती प्रत्येक ठिकाणी घर आहे, मोकळी जागा कुठेच नाही सर त्याच्यामध्ये. तुम्ही जर पाहिलं असेल तर तुम्ही प्रारूप आराखडा बघा, याच्यामध्ये चौकोन दिसतात नाही, सगळे चौकोन घर आहेत हो गोरगरिबांची.
घर आहेत.
ते गोरगरिबांनी ती घरं स्वतःच्या कष्टाने बनवलेत, मोलमजुरी केली आणि ती घरं बांधले. त्या घरावरती प्रशासनाने ऑफिस एसी ऑफिसमध्ये बिस्तरीचं पाणी पिऊन तिथं बसून त्यांनी तो आराखडा तयार केलाय. अशा चुकीचा आराखडा प्रशासनाने तयार केलाय. मग आमदार साहेबांनी काय केलं, आमदार ती मिटिंग आमदार साहेब आले तिथं, आमदार साहेब त्या ठिकाणी आल्यानंतर आमदार साहेबांनी कुठल्याही विरोधकाला किंवा विरोधाला विरोध म्हणून कुठली टीका केली नाही, कुठल्या विरोधकावरती बोलणं झालं नाही. नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्यानंतर आमदार शंकरभाऊ जगताप यांनी नागरिकांना सांगितलं की तुमचे दोन्ही 24 मीटरचे रस्ते आम्ही या ठिकाणी होऊन देणार नाही आणि तुमचा रिंग रोड आहे तो रिंग रोड पण आपण त्याच्यामध्ये शिफ्ट करून त्या नागरिकांच्या घरावरती जाणार नाही, तो शिफ्ट केल्यानंतर तो तापकीर चौकातून काळवाडी करून संचेती स्कूलला जाईल, असा त्यांनी आम्हाला सांगितलं व आश्वस्त केलं. त्यामुळे तुम्ही नागरिकांना आणि त्यांनी सांगितले की तो आपण हा प्रशासनाने केला जो आराखडा आहे तो जर आपल्याला कॅन्सल करायचा असेल तर आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात हरकती घेतल्या पाहिजे आणि हरकती घेतल्यानंतर तो आपण मग आयुक्तांमध्ये त्याच्याबद्दल जास्त आणि आमच्याकडे थेरगावमध्ये हजारो नागरिकांनी हरकती घेतात सर त्याच्यामध्ये.
खरं तर आता काल परवा झालेला विरोधकांचा जो मोर्चा आहे त्याच्यामध्ये त्यांनी सत्ताधाऱ्यांवर विशेषतः आमदार असतील, खासदार असतील यांच्यावरती टीका केलेली आहे.
सर बघा, विरोधक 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 फक्त विरोधकाचं काम करतात ते. मग आमच्या आमदारांनी त्या भाषणामध्ये कुठल्या विरोधकावर टीका नाही केली ना. आम्ही जनतेशी बांधील आणि जनतेच्या प्रश्नांना सोडवण्याचं काम आमचं आहे, कारण त्या जनतेने आम्हाला निवडून दिलेले आहे, त्यांच्या प्रश्नाला उत्तर द्यायला आम्ही बांधील आहोत. विरोधक काय आता त्यांची पायाखालची वाळू सरकली आहे. काय झालंय की बघा, म्हणजे विरोधकांनी आमची 15 मेला आराखडा तयार झाला, 15 मेला आराखडा तयार झाल्यानंतर आम्ही पहिली लोकांमध्ये गेल्यानंतर पहिली मिटिंग 27 मेला आम्ही वाल्हेकरवाडीमध्ये लावली. मी लोकांमध्ये गेलो, लोकांमध्ये जाऊन आमदार साहेब आमच्या त्या नागरिकांना म्हणजे घाबरलेल्या नागरिकांना आश्वस्त केलं नागरिकांना जाऊन, मग तिथं ती मिटिंग लावली.
आश्वस्त केलं.
29 तारखेला आमच्या थेरगावमध्ये मिटिंग लावली मेलाच, म्हणजे 15 मेला प्रारूप आराखडा तयार झाला, त्याच्यावरती नागरिकांच्या तक्रारी तो नागरिकांसाठी हरकती घेण्यासाठी तो माननीय आयुक्त यांनी तो प्रसिद्ध केला. आम्ही 27ला एक मिटिंग घेतली वालेकरवाडीमध्ये, वाकड आपली थेरगावमध्ये आम्ही 29 मेला घेतली, 1 जूनला मिटिंग घेतली आम्ही कुठं वाकडमध्ये, आणि परत 19 जूनला घेतली काळेवाडीमध्ये. म्हणजे आम्ही नागरिकांमध्ये पोहोचतोय ना. विरोधक काय करतात, विरोधकांनी काय केलं आतापर्यंत सांगा बरं? विरोधकांनी काहीच नाही केलं. विरोधकांना जर एवढाच नागरिकांचा पुळका असता तर त्यांनी त्या प्रारूप आराखडा तयार झाल्यापासून आतापर्यंत त्यांनी करायला पाहिजे, लगेच कामाला लागायला पाहिजे होतं ना, तर त्यांनी केलंच नाही.
लगेच कामाला लागायला
आम्ही तरी जनतेमध्ये जातोय, आम्ही जनतेमध्ये जाऊन सांगतोय जे हे काम कुणी केलं ते काय, ते विरोधक काय म्हणतात ते की याच्यामध्ये लोकप्रतिनिधींचा सहभाग आहे, काय संबंध आहे? काही संबंध नाही त्याच्यामध्ये. हा प्रारूप आराखडा कुणी काढलाय? इथं बघा तुम्ही आता हे प्रारूप आराखडा पाहिला असेल तर इथं कुणाच्या आहेत की IAS officer Shekhar Singh.
शेखर सिंह यांच्या सहीने प्रसिद्ध झालेला हा आराखडा आहे.
आराखडा.
मग आराखडा त्यांच्या त्यांच्या प्रसिद्ध झाला. त्यावेळेस प्रशासनाने प्रसिद्धी करत असताना आमच्या कुठल्याही लोकप्रतिनिधीला याच्यामध्ये विश्वासात घेतलं नाही आमच्या. मग विश्वासात घेतलं असतं तर आम्ही नागरिकांच्या घरावर होऊन दिलं असतं का?
आता डीपी पडलाय, डीपी जे दोन डीपी पडले आहे, मग याला नक्की जबाबदार कोण आहे?
प्रशासन आहे सर. प्रशासनाने त्यांच्या एसी ऑफिसमध्ये बसून केलंय हे. आता याच्यावरती आयुक्तांची सही आहे. हे प्रशासनाने केलंय चुकीचं काम. हे प्रशासन करतंय सगळं. त्यावेळेस जर त्यांनी सर्वसामान्य जनतेला किंवा आमच्या लोकप्रतिनिधींना विचारलं असतं तर त्यांनी असं होऊनच दिलं नसतं ना. हे काम सर्व चुकीचं केलं ते प्रशासनाने केले सर.
मग आता असे मोर्चे काढून किंवा लोकांना एकत्रित करून एकमेकावर टीका करून श्रेय लाटण्याचा आणि राजकारण करण्याचा हेतू आहे का?
नक्कीच सर. याच्यामध्ये बघा, आता तुम्हाला माहिती असेल सर, तर एक 8 ते 15 दिवसापूर्वी साधारणतः निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन निवडणुका डिक्लेअर केल्या.
निवडणुका जाहीर झाल्या.
मग हे एवढे दिवस झोपले होते सगळेजण विरोधक आमचे, आणि विरोधक आता का जागे झाले तर स्थानिक स्वराज्य संस्था आणि लोकांमध्ये जायचं तर काय घेऊन जायचं? तर लोकांमध्ये जायचं तर लोकांचा संभ्रम संभ्रम निर्माण करायचं की लोकांमध्ये तुम्ही म्हणजे स्थानिक प्रतिनिधी तुमच्या बरोबर नव्हते, त्यांना माहिती होतं. अहो, माहितीची काय गरज आहे? माहिती नव्हतंच आम्हाला. प्रशासनाने आम्हाला विचारलंच नाही ना, त्यांनी आम्हाला कधी विश्वासात घेतलं नाही. मग विश्वासात न घेता हा प्रारूप आराखडा तयार केलाय. आणि तुम्हाला माहिती असेल का सर की प्रारूप आराखडा तयार जे चुकीच्या पद्धतीचं जे काम या शासनाने केलंय, म्हणजे कुठल्या महापालिकेच्या शासनाने ते चुकीचं केलेलं काम हे आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहे, ते त्यांच्यापर्यंत पण पोहोचलंय ना.
खरं तर मला मला असं म्हणायचंय की मुख्यमंत्र्यांनी आता काल परवाच खरं तर चरोलीचा टीपी कॅन्सल केलेला आहे, मग त्या धर्तीवर इकडे असं काही होईल का?
नक्कीच होणार सर. बघा, चरोलीच्या धर्तीवर चरोलीमध्ये प्रशासनाने जे चुकीचं काम केलं होतं त्या ठिकाणी, की त्या ठिकाणी जो टीपी टाकला होता हा प्रशासनाने टाकला होता, चुकीचा होता ना. ज्या ज्या दिवशी हा माननीय मुख्यमंत्री आमचे देवाभाऊ यांच्या निदर्शन आले की प्रशासन काहीतरी चुकीचं काम करतंय, त्यांनी शासन म्हणून आणि आमचे देवाभाऊ म्हणून ते तुला चरोलीचा डीपी जो टीपी म्हणजे हा, टीपी आहे.
टीपी आहे, टीपी नव्हे, टीपी.
तो लोकांमध्ये पण संभ्रम निर्माण करतात की डीपी कॅन्सल झाला. डीपी नाही, तो टीपी कॅन्सल झाला.
कॅन्सल झाला.
तो टीपी कॅन्सल केला. त्याच धर्तीवरती चिंचवड आमच्या थेरगावमध्ये असणारे जे लोकांवरती घरांवरती जे रस्ते जाणार आहेत ते पण ते कॅन्सल करणार आहेत. म्हणजे त्याचं 8-10 दिवसामध्ये ते कॅन्सल होईल अशी मी सकारात्मक आहे की माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ हे कॅन्सलच करतील आणि त्याचं श्रेय घेण्याचं काम कुठेतरी आता विरोधक येतात, ते खाली हे कॅन्सलच होणार आहे तर आपण जाऊया, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि त्याचं श्रेय घ्यायचं. पण मुद्दा काय माहितीये का, आमची थेरगावमधील किंवा चिंचवड विधानसभेतील ज्यांच्या ज्यांच्या घरांवरती लोकांच्या घरावरती घरं जाणार आहेत ते आमची भोळी बाबडी जनता आहे हो. त्या भोळी बाबडी जनता काय करते, कुणी पण म्हणले की त्यांच्या पाठीमागे जाऊन उभी राहते की बाबा आमचं घर वाचणार आहे, कोणीतरी वाचवावं, आणि त्यामुळे जातात आधार शोधतात ते.
ते आधार शोधतात.
पण आधार शोधल्यानंतर विरोधकांनी त्या आधाराचा गैरफायदा घेतात ते. त्यांना वेगवेगळ्या भूलतापांना बळी पडायला होता ते असं करूया आपण, तसं करूया, असं होणार नाही हो. महाराष्ट्र शासनामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार या ठिकाणी आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ हे संवेदनशील आहेत. चिंचवड विधानसभेचे आमदार आमचे संवेदनशील आहेत. देवाभाऊ आणि आमचे माननीय आमदार शंकरभाऊ जगताप यांच्याशी बोलणं झाले आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये आमचे मुख्यमंत्री देवाभाऊ हे संवेदनशील आहेत आणि सकारात्मक आहे. हे नक्कीच कॅन्सल होणार सर, आणि होणार म्हणजे होणार, होणार, होणार. त्याच्याबद्दल आमच्यामध्ये कुठलेच दुमत नाहीये.